ओम balumama नमो नमः. माझ्या प्रिय बाळा, आज या संदेशाद्वारे मी तुझ्या समोर आलेलो आहे, म्हणून नक्कीच तू हा संदेश वेळ देऊन नक्कीच ऐक. लक्षात ठेव, तू कितीही संकटात असलास तरी श्रद्धा आणि संयम आता मात्र हरवू नकोस, कारण श्रद्धा तुला आशा देईल आणि संयम तुला योग्य मार्ग दाखवेल आणि परिश्रम तुला यशाच्या शिखरावर नेऊन ठेवतील. म्हणून आज माणसाला वाटते की शॉर्टकटने सुख मिळावं, पण खरा आनंद, खरा समाधान तर तेव्हाच मिळतं जेव्हा तुम्ही कष्टातून काहीतरी उभं करता. म्हणूनच गुरुमाऊली म्हणतात, जगण्यातली खरी कमाई ही पैशात नसते, तर ती असते तुमच्या स्वभावातच, तुमच्या संस्कारात आणि तुमच्या विचारात. म्हणून एकदा का मनात श्रद्धा तुमच्या निर्माण झाली तर माणूस कितीही अडचणीतून वर येऊ शकतो, पण श्रद्धेशिवाय आयुष्य मात्र तुमचं रिकामं आहे, ओसाड आहे आणि दिशाहीन आहे. म्हणून धावपळ करू नका, फक्त संयम ठेवा. वेळ लागेल, पण तुमच्या प्रामाणिक प्रयत्नांना हे गुरुमाऊली यश नक्कीच देतील. आणि तुम्ही मात्र स्वतःला रोज हा प्रश्न विचारलं पाहिजे, मी आज काहीतरी चांगलं केलं का? मी कुणाला मदत केली का? मी माझ्या ध्येयाकडे एक पाऊल टाकलं का? हे प्रश्न जर तुम्ही स्वतःला विचारले तर तुमचं मन स्वच्छ होईल, मनाला तुमच्या योग्य दिशा मिळेल. म्हणून लक्षात ठेवा, मनुष्याच्या विचारात शक्ती असते. जसा विचार कराल तसं मात्र तुमचं जीवन घडेल. वाईट विचार कराल तर दुःख तुमच्या मागे नक्कीच येईल आणि जर चांगले पॉझिटिव्ह विचार कराल तर सुख तुमच्या पायाशी येईल. म्हणून गुरुमाऊली नेहमी म्हणतात, संसार म्हणजे रणांगण, इथे धैर्य, श्रद्धा, संयम आणि परिश्रम या शस्त्रांनीच विजय मिळतो. म्हणून तुम्ही कोणत्याही वयाचा असू द्या, कोणत्याही परिस्थितीत असा, फक्त तीन गोष्ट जपा. ते म्हणजे प्रथम श्रद्धा, जे काही होईल ते चांगल्यासाठीच होईल. आणि दुसरं म्हणजे संयम, योग्य वेळ नक्कीच येईल. आणि तिसरं म्हणजे परिश्रम, तुमच्या हातावर हात ठेवून बसू नका. अर्थात कायम विचार करण्यात वेळ घालवण्यापेक्षा अर्थात प्रयत्न करण्याकडे लक्ष द्या. म्हणून गुरुमाऊली म्हणतात, धावा रे पुढे, भीती नको, शंका नको, मी आहे ना सोबत. ही वाक्य आयुष्यभर तुम्ही स्मरणात ठेवा आणि मग तुम्ही कितीही मोठ्या संकटाला समोरे गेला तरी देखील तुम्हाला वाटेल, हो मी हे पार नक्कीच करू शकतो. आणि प्रेमळ मित्रांनो, कधी कधी तुम्हाला वाटतं की जग सगळं तुमच्या विरुद्ध आहे, पण कायम स्मरणात ठेवा, हे गुरुमाऊली कायम तुमच्या बाजूला आहेत. म्हणजे ते तुम्हाला दिसणार नाहीत कदाचित, पण जेव्हाही तुम्ही एकटे पडाल तेव्हा त्यांचा हात तुमच्या खांद्यावर मात्र भक्कम असेल. आणि तुम्ही विचारता देखील, हे संकट माझ्यावरच का आलं? तर एका संकट म्हणजे शिक्षा नव्हे, तर ते तुमच्या शक्तीचं दार उघडण्याचं साधन आहे. कष्ट दिसतील तुम्हाला, थकवा जाणवेल, परंतु गुरुमाऊली म्हणतात जरा संयम ठेवा, कारण प्रत्येक थेंब घामाचा तुमच्या यशाचे बीज रुजवत आहे. म्हणून थोडा आराम नक्कीच घ्या, पण अजून प्रयत्न करण्यास सुरुवात करा. घाबरू नका, जगाने तुम्हाला नाकारलं तरी या गुरुमाऊलींनी तुम्हाला अजूनही नाकारले नाही आणि हे कधी तुम्हाला नाकारणार देखील नाहीत. म्हणून तुमच्या मनातील प्रामाणिकता त्यांच्यापर्यंत नक्कीच थेट पोहोचते. म्हणून लोकांना फक्त तुमचं बाह्य रूप दिसेल, पण गुरुमाऊलींना मात्र तुमचं नक्कीच मन दिसतं. म्हणून खोटं जगवायचं नाही, अर्थात वाईट करू नका. तुम्हाला कुणालाही दाखवण्याची देखील गरज नाही, कारण गुरुमाऊली जाणतात की तुम्ही कोण आहात. कधी वाटले की रस्ता बंद झाला तर मागे मात्र एकदा वळून पहा, नक्कीच ते तुम्हाला उभे दिसतील. अर्थात लक्षात ठेवा, रस्ता संपलेला नसतो, तो फक्त नवा वळण मात्र नक्कीच घेत असतो. म्हणून तुमच्या प्रत्येक थेंब अश्रूतून हे गुरुमाऊली तुमचं सुख नक्कीच विणवत असतात. थकून जाल पण हरू नका, कारण तुम्ही नक्कीच त्यांचे बाळ आहात आणि नक्कीच तुम्ही कधी मात्र हरणार नाही. म्हणून दररोज न चुकता भगवंतांचे नामस्मरण करा आणि त्यांची भक्ती करा. कायम तुम्हाला एक गोष्ट स्मरणात ठेवायची आहे, अर्थात जीवनामध्ये एक काळ असे येईल जेव्हा तुम्ही कितीही प्रयत्न केलीत तरी देखील तुम्हाला तिथे मात्र यश मिळणार नाही आणि तो टप्पा असतो नक्कीच परीक्षेचा. म्हणजे भगवंत तुमची तिथे परीक्षा घेत असतात आणि त्या परीक्षेला तुम्हाला मात्र योग्य रीतीने सामोरे जायचे आहे. अर्थात योग्य रीतीने तुम्हाला संयम ठेवायचा आहे आणि योग्य रीतीने तुम्हाला प्रयत्न चालू ठेवायचे आहेत. एवढं जरी केलात तर नक्कीच तुम्ही परीक्षा पास होऊ शकता. आणि जर कधी काळी तुम्हाला वाटलं की तुम्ही एकटा आहात, तुम्हाला वाटलं की तुमचं आयुष्य फारच अवघड झाले, तर ऐका, तुमच्या प्रत्येक श्वासात भगवंत आहेत आणि तुमच्या प्रत्येक ठोक्यांत भगवंत आहेत, तुमच्या प्रत्येक विचारांच्या मुलाशी भगवंत आहेत. म्हणून घाबरू नका अडचणींना. अडचण म्हणजे तुमचा शत्रू नव्हे, तर ती तर तुमचा शिक्षक आहे. अडचण तुम्हाला सांगते, उठ, उभा राहा, पुढे जा. जेव्हा तुम्हाला जग सोडून जातं असं वाटतं, अर्थात तेव्हा हे गुरुमाऊली तुमच्या अगदी जवळ असतात. लोक तुम्हाला नाकारतात, दोष देतात, परंतु भगवंत तुम्हाला तसे करणार नाहीत, कारण त्यांना तुमचं खरं मन मात्र त्यावेळी नक्कीच दिसतं. म्हणून तुम्हाला का वाटतं की सुख म्हणजे फक्त पैसा, धन, दौलत, संपत्ती, कीर्ती, नाव हे नाही. खरं सुख म्हणजे अर्थात समाधानात आहे, प्रेमात आहे आणि तुमच्या योग्य त्या प्रामाणिकपणात आहे. म्हणून ज्याच्याकडे श्रद्धा आहे त्याच्याकडे संपूर्ण विश्वाची ताकद आहे आणि ज्याच्याकडे योग्य संयम आहे त्याचं आयुष्य मात्र नेहमी योग्य वेळी फुलतं. म्हणून गुरुमाऊली म्हणतात, कधी हार मानू नकोस, कारण तू पडतोस तेव्हा अर्थात उठवायला मात्र मी आहे. तू रडतोस तेव्हा तुझे अश्रू पुसायला मी आहे. तू थकतोस तेव्हा धीर द्यायला देखील मी नक्कीच आहे. म्हणून जीवन हे एक रणांगण आहे. इथे शस्त्र म्हणजे श्रद्धा, संयम आणि परिश्रम ही तिन्ही शस्त्र हातात घेतलीस तर तुम्हाला जगात कोणी हरवू शकणार नाही. म्हणून कधी कधी तुम्हाला वेळ लागेल, रस्ता लांब वाटेल, लोक तुम्हाला थांबवतील, कुणी तुमच्यावर हसेलही, पण लक्षात ठेवा भगवंत तुमच्या सोबत आहेत. आणि हो, त्यांनी तुम्हाला त्यांची भक्ती करण्यासाठी, सेवा करण्यासाठी निवडली आहे, तर तुम्ही भगवंतांना निवडलेला नाहीत. म्हणून कधी कधी तुम्हाला वेळ नक्कीच लागेल. बाकी तुम्ही रोज स्वतःला विचारा, आज मी कुणाला हसवलं का? अर्थात मी कुणाला मदत केली का? माझ्या ध्येयाकडे मी एक पाऊल टाकलं का? हे प्रश्न तुमचं मन स्वच्छ करेल, तुम्हाला नवीन दिशा देईल. आणि स्मरणात ठेवा, वाईट विचार म्हणजे विष आणि चांगला विचार म्हणजे एक औषध असतं. आणि तुम्ही जसा विचार कराल तसं तुमचं जग होईल, अर्थात तसं तुमचं जीवन होईल. म्हणून नेहमी आपण मात्र कायम सकारात्मक विचार केली पाहिजे आणि चांगलं सकारात्मक देखील तुम्ही बोललं पाहिजे. बाकी लोक तुमच्यावर टीका करतील, तुम्हाला अपमानित करतील, पण हे सगळं तुमचं मन मजबूत करायला असतं. आणि शेवटी जेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल तेव्हा मात्र तीच लोक म्हणतील, खरंच नक्कीच गुरुमाऊलींचा याच्यावर कृपा होती. म्हणूनच आजपासून एक ठरवा, अर्थात तुम्ही नकारात्मकतेला शरण जाणार नाही. आयुष्य कितीही कठीण झालं तरी तुम्ही मात्र थांबणार नाही आणि दररोज न चुकता अर्थात श्री संत सद्गुरू balumama या नामाचा नक्कीच तुम्ही रोज जप करा. एवढं मात्र रोज तुम्ही नक्कीच करा. म्हणून प्रेमळ मित्रांनो, कितीही वादळ आलं, संकट आलं तरी तुम्ही एकटा नाहीत, कारण तुमच्या प्रत्येक श्वासात श्री संत सद्गुरू balumama आहेत. म्हणून आजपासून प्रत्येक दिवसाची सुरुवात तुम्ही मात्र या एकाच मंत्राने, ते म्हणजे श्री संत सद्गुरू balumama यांच्या नामानेच करा. हा संदेश जर तुम्ही योग्य वेळ देऊन ऐकला असाल तर नक्कीच मी तुमचे आभार मानतो. आपण भेटूया पुढील एका संदेशाद्वारे.